आणि यानंतर एक प्रेरणादायक बातमी. jalgaon railway स्थानकावर बेवारस स्थितीमध्ये एक बाळ रडत होतं. डोळ्यात प्रकाश नव्हता, शरीर अत्यंत अशक्त होतं. पण त्या क्षणी सुरू झाली एक विलक्षण आणि प्रेरणादायी कथा mala shankarbaba papalkar यांची. अंधारात जन्मलेल्या माला पापळकर यांनी नागपूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयात महसूल सहाय्यक पदावरती त्या रुजू झाल्या. एक बेवारस दृष्टीहीन मुलीचं हे यश केवळ जिद्दीमुळे, परिश्रमामुळे आणि माणुसकीवर विश्वास असलेल्या काही थोडक्या लोकांमुळे पूर्ण होऊ शकलं. शिक्षणाची ओढ, वाचनाची आवड आणि शंकरबाबांचा आधार यामुळे माला शिकत गेल्या. ब्रेल लिपीतून दहावी, बारावी, पदवी आणि पदव्युत्तर शिक्षणही केलं. दोन हजार तेवीस मध्ये M P S C group C मुख्य परीक्षा उत्तीर्ण केली आणि तेव्हापासून त्या नियुक्तीच्या प्रतीक्षेत होत्या. अखेर नागपूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयात महसूल सहाय्यक म्हणून त्यांची नियुक्ती झाली. नागपूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये त्या रुजू झाल्यात. दरम्यान या संदर्भात mala shankarbaba papalkar यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.
मी ग्रॅज्युएशन झाल्यावर क्लासेस लावले होते amol patil सर युनिक अकॅडमीमध्ये आणि ते मला वेळोवेळी मार्गदर्शन करत होते. त्यांनी मला ऑडिओ वगैरे पुरवले होते. जिल्हाधिकारी मध्ये रुजू होणार आहे याचं श्रेय माझे बाबा डॉक्टर श पद्मश्री shankarbaba papad पापळकर आणि amol patil सर युनिक अकॅडमीचे माझे मार्गदर्शक.